नितीनजी, काय सांगाल, एवढा मोठा विजय आपण या ठिकाणी मिळवलेला आहे आणि काय सांगाल, काय प्रतिक्रिया पहिली आपली?
विजय मिळवण्यासाठी मी माझ्या तमाम मतदार बंधू भगिनींचे मनापासून आभार मानतो. हा विजय हा विकासाचा विजय आहे असं मी मानतो.
नक्कीच नितीनजी, या ठिकाणी आम्ही बघितलं 14व्या फेरीनंतर जशी तुम्ही आघाडी घेतली तशी शेवटपर्यंत टिकून राहिली. 8519 मतांचा आपला हा विजय आहे आणि PrabandhBhumiच्या प्रेक्षक 4.5 लाख प्रेक्षक आता आपल्याला ऐकत आहेत.
हो.
काय सांगाल या प्रेक्षकांचे, या संपूर्ण मतदार राजांचे कसे आभार व्यक्त करणार आपण?
मतदारांचे मी मनापासून आभार याच्यासाठी मानतो की मी दुसऱ्या वेळेस मला जनतेने निवडून दिलंय, त्याच्यामुळे आता याच्या पुढे मी जोमाने अजून काम करेल. माझ्या मतदारसंघाचा कसा विकास होईल, माझ्या सुरगाणा तालुक्यातील जी काही जनता बाहेर कामाला जाते त्यांच्यासाठी कसं करता येईल यासाठी मी 100% प्रयत्न करणार.